उभ्या राहिल्या. साहेबांनी अनेक भाषण त्या ठिकाणी सांगितले. ह्या संस्था म्हणजे या काचेचे भांडे आहे आणि ह्या काचेच्या भांड्यात तडा गेल्याच्या नंतर त्याला आपण त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची दुरुस्त करू शकत नाही. मग ही संस्था टिकवण्याचं काम गेले अनेक वर्ष या कार्यकर्त्यांनी जर केलं जर असेल तर तुम्हाला त्या संस्थेला नाव ठेवण्याचा कोणताही अधिकार या ठिकाणी नाही. आमचं तुम्हाला एकच आव्हान आहे, तुम्ही एखादी तालुक्यामध्ये एक चांगली संस्था या ठिकाणी उभी करा, ती संस्था तुम्ही चांगल्या प्रकारे चालवा, त्या संस्थेच्या चांगल्या प्रकारचं तुम्ही ऑडिट करा, युवकांना त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचा रोजगार तुम्ही त्या ठिकाणी उपलब्ध करून द्या आणि मग तुम्हाला काय त्या ठिकाणी तुम्हाला आरोप प्रत्यारोप करायचा, मग त्या आरोप प्रत्यारोप त्या ठिकाणी उत्तर देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी सर्व युवक कार्यकर्ते करू. मी सर्व माझ्या युवक कार्यकर्त्यांना या ठिकाणी आज एक विनंती करतो, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक वस्तीवरती, प्रत्येक बूथवरती सर्वांनी घोंगडी बैठका घेऊन पुढच्या काळामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारचं युवक संघटन तयार करून माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांच्या पाठीमागं एक तरुणांची एक चांगल्या प्रकारची फळी निर्माण करून देण्याचं काम आपण सर्वजण तरुण करू, एवढं मी या ठिकाणी आज साहेबांना या ठिकाणी शब्द देतो. हे सर्व करीत असताना विधानसभा आणि लोकसभेला जो मतदानाचा जो आकडा जो आपल्याकडून जो घसरला गेलाय तर तो आकडा भरून देण्याचं काम आपण सर्व ज्येष्ठ मंडळी आणि सर्व महिला भगिनी, सर्व युवती आणि सर्व युवकांची एक जबाबदारी म्हणून आपण सर्वजण प्रत्येक गावामध्ये उभं राहून त्या ठिकाणी काम करून साहेबांना एक चांगल्या प्रकारचा विश्वास त्या ठिकाणी देऊ. गेले अनेक वर्ष कुटुंबाकडे दुर्लक्ष करून रात्रीचा दिवस करून माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब एक आपल्या कुटुंबाचा घटक म्हणून या तालुक्यामध्ये उभा असताना माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांना ही विधानसभेच्या निवडणुकीला जे मताधिक्य कमी पडले ते मताधिक्य जास्तीत जास्त भविष्य काळामध्ये कसं पडत आणि ते पडण्यासाठी आपण सर्व युवकांनी, सर्व ज्येष्ठांनी प्रत्येक गावामध्ये सर्व आपले असणारे मतभेद बाजूला करून एकत्र येण्याची खरी हात गरज आहे. मी आज साहेब तुम्हाला या मेळाव्याच्या निमित्ताने एकच शब्द देतो, भविष्य काळामध्ये प्रत्येक गावातल्या युवक कार्यकर्त्याची एक जबाबदारी असेल, प्रत्येक बूथची जबाबदारी आणि मतदानावर केंद्रावरती मतदान करून घेण्याची जबाबदारी आमची युवक कार्यकर्ते या ठिकाणी करेल. मी एवढा शब्द मी तुम्हाला या ठिकाणी देतो आणि या ठिकाणी माझे भाषण थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय राष्ट्रवादी.